नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दुचाकी स्वस्त होण्याची शक्यता. मोदी सरकार दिवाळीपर्यंत दुचाकीच्या किमती कमी करण्याची योजना करते. परिणामी छोट्या कार, बाईक आणि स्कूटरवरील सध्याचा अठ्ठावीस ते एकतीस टक्क्यांचा जीएसटी कमी होईल आणि जीएसटी केवळ अठरा टक्क्यांवर येईल. सध्याच्या किमतीनुसार पेट्रोल बाईक, दुचाकीवर सध्या अठ्ठावीस टक्के जीएसटी लावण्यात येतो. तीनशे पन्नास सीसी ते त्यापेक्षा अधिक दुचाकी वाहनांवर तीन टक्क्यांचा अतिरिक्त सेस आकारण्यात येतो. त्यामुळे जीएसटी कर एकतीस टक्क्यांपेक्षा अधिक होतो. येत्या काळात कर कपातीमुळे ही किंमत आटोक्यात येण्याची शक्यता आहे. बाईकवाल्याच्या एका वृत्तानुसार सरकारी दिवाळीपूर्वी जीएसटी दोन अंतर्गत कर रचनेत बदल करण्याची तयारी करते. दुचाकीवर थेट अठरा टक्के जीएसटी लागू होईल. जवळपास दहा ते तेरा टक्के कर कपात होईल. ऑटो क्षेत्र गेल्या काही वर्षांपासून संकटात जात आहे. बाईकला चैनीची, हौसेची वस्तू न मानता तिला सर्वसामान्यांचे वाहतुकीचं साधन मानण्याची मागणी हे क्षेत्र करत आहे. यापूर्वी एस आय एमनं अठरा टक्के जीएसटीची शिफारस केली होती. त्याचा फायदा आता ग्राहकांना होईल. त्यांना स्वस्तात बाईक खरेदी करता येईल.